हायस्कूलमध्ये अकरावीला ॲडमिशन घेतली तेव्हा शाळेतले सगळे सर त्यांनी शिकवो अथवा न शिकवो हे आपले ऑटोमॅटिक सर होऊन जातात. त्याचप्रमाणे अग्निहोत्री सर सुद्धा माझे सर झालेत, काहीही न शिकवता.
तरी शिकले.
आणि मग अकरावी नंतर आयुष्य पुढे सुरू झालं. जवळजवळ तीस पस्तीस वर्ष किंवा इवन चाळीस पंचेचाळीस वर्ष सरांची माझी भेट नाही. एक दिवस सार्वजनिक वाचनालयामध्ये क्लासिकल संगीताचा कार्यक्रम होता आणि सर नेमके माझ्या पाठीमागे बसले होते आणि चुळबुळ करत होते. तर सरांची माझी तोंड ओळख होती, त्यांनी शिकवलं नाही त्यामुळे फक्त तोंड ओळख होती. म्हटलं सर तुम्ही तेव्हा आम्हाला सांगायचे गडबड करू नका, गडबड करू नका, बोलू नका, आणि आता तर कार्यक्रम सुरू झाला आणि तुम्ही का बरं बोलताय, डिस्टर्ब होताय सगळ्यांना. तर सर म्हणे अहो मी तुम्हाला ओळखत नाही पण माझा मोबाईल हरवलाय, <clears throat> okay, त्यामुळे माझी सध्या चुळबुळ सुरू आहे. मग मी त्यांचं सांत्वन केलं, कारण मोबाईल हरवणं एक साधी गोष्ट नाही ह्या वयामध्ये. तर मी त्यांचं सांत्वन केलं. मग त्यांना काय थोडीफार मदत, तुम्हाला मी घरी पण सोडलं बहुतेक त्या दिवशी. हा? आणि तेव्हापासून आमची ओळख परत सुरुवात झाली.
संगीताच्या मैफलीमध्ये आम्ही असतो बरोबर.
आणि नंतर मी सात आठ वर्षानंतर योगा ग्रुप जॉईन केला, तेव्हा सरांची भेट झाली. सर म्हटलं तुम्ही इकडे कुठे? अरे म्हणे मी पण योगा करतो. मग मला कळलं की शहाऐंशी वर्षाचं जे काय गुपित आहे ते त्या योगामध्ये आहे, म्हणून मी पण आता योगा सुरू करायला सुरुवात केली. आणि आम्ही दररोज योगानंतर जे पिऊ नये ते दररोज पितो. राजा भाऊंच्या मार्गदर्शनाखाली चहा, गोड चहा पितो. पण चाललंय आयुष्य. सरांना खूप खूप आरोग्य लाभो, सर शंभरी गाठो अशी तुमच्या सगळ्या योगा ग्रुपतर्फे, शाखेतर्फे सगळ्यांची विनंती. सर खूप खूप धन्यवाद.
हा जो मोबाईल आहे.